आज पुरस्कार उद्याचा सत्तावीसावा आहे, पण मला दहा तीनला असा पुरस्कार मिळाला, सोन्याचा पुरस्कार मिळाला.
बापरे, पहिल्यांदाच हॉटेल बघितलं की त्याच्यात पुस्तकं ठेवलेले.
तरुण पिढी जर जास्त
तुम्हाला शुभ दुपार सगळ्यांना. आणि अरे रे रे, काय आहे पुस्तकांचं हॉटेल पाहिलंय का कधी मित्रांनो तुम्ही? तर तुम्हाला मी घेऊन आलेले आहेत हॉटेल रिलॅक्समध्ये, जे आहे आपल्या ओझर फाटा नाशिकपासून पंधरा किलोमीटरवर, त्याला म्हणतात दहावा मैल. तर आपण आलेलो आहोत हॉटेल रिलॅक्स, म्हणजेच तुम्ही पोटाच्या भुकेबरोबर आणि आपल्या ज्ञानाचीही भूक भागवू शकतात आणि रिलॅक्समध्ये जेवण करू शकतात, म्हणून आहे हॉटेल रिलॅक्स. आपल्या भीमाबाई जोंधळे आजींचं हे आहे हॉटेल पुस्तकांचं. आणि का असं नाव ठेवलं आपण आजींच्या तोंडून ऐकणार आहोत. वावरामध्ये म्हणजे शेतामध्ये केमिकलचं पाणी गेल्यामुळे शेती खराब झाली, मग आता उदरनिर्वाह कसा करायचा म्हणून मोलमजुरी शेतीचे कष्टही क कमी पडले, म्हणून आजीबाईंनी एक छोटीशी टपरी चहाची उभारली आणि त्या चहाच्या टपरीबरोबर त्यांनी पिठलं भाकरी असा उत्तम नाश्ता देण्यास सुरुवात केली. औरंगाबाद हायवेवर असणारं आजींचं हॉटेल मालेगावपर्यंत थेट त्यांचे चाहते त्यांच्याकडे पिठलं भाकरी खाण्यासाठी येऊ लागले. आता आजींनी परत नवीन एक उपक्रम केला आहे, मस्त सेल्फी पॉईंट काढलेला आहे, तुम्ही बघू शकता, कब्बशीचा आकार दिलेला आहे त्याला. आणि आजी लवकरच आता इथे चहा पण चालू करणार आहेत. भीमाबाई आजींशी बोलून खूप छान वाटलं, खूप मोटिवेशन मिळालं आणि त्यांच्या एवढ्या चौऱ्याहत्तराव्या वयात खूप नवनवीन कल्पना त्यांच्या डोक्यात येत आहे. अजूनही त्या किती यंग आहेत, खूप आदर्श कुटुंब आहे त्यांचं. सत्तावीस पुरस्कारांनी सन्मानित आपल्या भीमाबाई जोंधळे आजींचं हॉटेल बघून आम्ही थक्क झालो.
भीमाबाई जोंधळे.
भीमाबाई जोंधळे, तर आजींचं हॉटेल आहे, हॉटेलचं नाव आहे पुस्तकांचं हॉटेल, बरोबर ना?
हो.
तर पुस्तकांचं हॉटेल म्हणजे काय, तर आम्ही आता गरम गरम नाश्ता घेतोय, बाकीच्या जाऊबाई आमच्या आहेत, पण मला खूप वाचनाची आवड आहे. आणि तर आजी का बरं ठेवले तुम्ही पुस्तकं दुकाना म्हणजे हॉटेलमध्ये? मी असं पहिल्यांदाच हॉटेल बघितलं की त्याच्यात पुस्तकं ठेवलेले.
तरुण पिढी जर जास्त मोबाईलवर बिझी झाली मग त्यांच्याकरताना मी पुस्तकं ठेवली.
अरे वा
नाश्ता येऊस आधी ज्ञानाची भूक, मग पोटाची भूक.
वा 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 वा,
तुमच्यासारख्या सुद्धा महिलाला मी सांगते, तुम्ही सुद्धा मोबाईल कमी करायचा, पोरायला शिकवायचं. प्रत्येकाच्या जर हातात मोबाईल झाल्यावर वाचायचं कोणी
अगदी बरोबर. तर आजींचे विचार बघा, अक्षरशः मला ऐकून खूप छान वाटलं. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ पोहोचवला मी, आणि जर तुम्ही औरंगाबाद हायवेने जाणार असाल, ओझरच्या दहाव्या मैलाच्या थोडं पुढे येईल आणि ओझर थोडंसं पुढे राहतं, तर एक्झॅक्ट ठिकाण काय येईल हे जवळके फाट्याच्या पुढे येतं का?
नाही.
मग दहाव्या मैलाच्या चौफुलीवर.
दहाव्या मैलावर चौफुलीवर.
आजी खूपच सुंदर कल्पना आहे तुमची, ऐकून खूप छान वाटलं की महिलांनी पण मुलांना वाचनाची आवड दिली पाहिजे मोबाईलवर गेम बिम खेळण्यापेक्षा. मी आता तुम्हाला सगळं हॉटेल फिरवते, कारण आजींचे विचार तुम्ही ऐकले की महिलांना सुद्धा वाचनाचे धडे देतात आणि आजकाल वाचन खूप लोप होत चाललेलं आहे.
ती व्यवसाय पूर्ण बंद झाला. आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची, मजुरीबरोबरच त्यांना खूप कष्टाची गरज होती आणि त्या कष्टातूनच त्यांनी हॉटेल व्यवसाय टाकायचं विचार केला आणि मग त्यांनी छोटंसं एक चहाचा गाडा आणि आजीच्या हातची पिठलं भाकरी एक नंबर आणि मालेगावपर्यंत चांदवडपर्यंत आजींची पिठलं भाकरी खूप फेमस. आणि मग त्याचबरोबर त्यांनी हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आजींना काही वर्षात संकल्पना सुचली की आपण खूप हालाकीचे दिवस काढले, मुलांचं शिक्षण केलं आहे, तर त्याचबरोबर आपण दुसऱ्यांच्या पण शिक्षणाला मदत करू शकतो, म्हणून आजींना ही संकल्पना सुचली. मग आजींनी हॉटेलच्या टेबलावर आपण मेनू कार्डच्या ऐवजी पुस्तकांच्या स्टँड ठेवण्यात आलं आणि आजींची ही कल्पना लवकरच खूप फळाला आली आणि गेल्या सात वर्षात आजींना सत्तावीस पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कवितेचं फोटोग्राफी पूर्ण असं मांडण्यात आलेली आहे आणि आजींशी बोलल्यानंतर अक्षरशः खूप प्रोत्साहित झाले. एक महिले महिला अशी बिझनेस करते आणि सगळ्यांचा विचार करते, ज्ञाना सगळ्यांना ज्ञान भेटावं, तर अशी संकल्पना खूप कमी लोकांना सुचते. त्यात एका अशिक्षित म्हणजे कमी शिकलेल्या महिलेला सुचते, तर खूप आनंद झाला अशा प्रेरक आजींना भेटून. तर तुम्ही बघू शकता हॉटेलची रचना, नाशिकची पारंपरिक क्षणचित्रे, त्याचबरोबर परंपरा आणि ह्या परंपरेचा ठेव्याबरोबरच खूप सारी आरोग्याची पुस्तके आणि मोठमोठ्या विचारवंतांची राजकीय, शैक्षणिक सगळे अशी पुस्तके आणि आजींना कुठे कुठे पुरस्कार मिळाला त्या पुरस्कारांची क्षणचित्रे टिपलेली होती आणि खूप आनंद झाला जेव्हा आजींचे पुरस्कार बघितले. तर बघू शकता तुम्ही आजींना किती पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. खूप खूप प्रेरणादायक आजींना भीमाबाई जोंधळे या आजींना भेटून खूप सुंदर असं त्यांचं हॉटेल बघून खूपच मनाला प्रसन्नता लाभली आणि काहीतरी घेण्यासारखं होतं आजींकडनं. तर खूप साऱ्या कलावंतांनी इथे भेट दिलेली असं फोटोंवरनं लक्षात आलं आणि पुरस्कार तर बघू शकता, बाबा बाबा तुम्ही बघू शकता मोठमोठे पुरस्कारांनी आजींना सन्मानित केलं होतं. पद्मभूषण पुरस्काराचं सर्टिफिकेटही तुम्ही इथं बघू शकता. असं इथं सगळं ठेवण्यात आलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही पण भेट द्यायला या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओमध्ये नवीनच आला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि शेअर करायला मात्र विसरू नका, लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तुम्ही सगळे व्हिडिओ बघतात, मी तुम्हाला खूप छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते, पण तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक मात्र करत नाही. तर प्लीज तुम्हीही मला प्रोत्साहित करा, म्हणजे तुमच्यापर्यंत असेच नवीन व्हिडिओ मी पोहोचवत राहील. आणि चला आजीशी अजून प्रत्यक्ष गप्पा मारूया आणि आजींच्या हातची पिठलं भाकरी कशी बनवता आजी ते पण बघूया. तर हे परस पुरस्कार तुम्ही बघू शकता, अगदी मनाला भावलं मला त्यांचं हॉटेल. त्या बाजूलाही तुम्ही बघू शकता पूर्ण एक दालन आजींचं पुस्तकांचं आहे, एक रूम पुस्तकांचा केलेला आहे. तुम्ही पुस्तकं विकत घ्या अथवा वाचा. तीस टक्के डिस्काउंट आजींनी ठेवलेला आहे पुस्तकांवर. तर नक्कीच तुम्ही ओझर मालेगाव औरंगाबाद हायवेला जात असाल तर भेट द्या. खूप ट्रॅडिशनल वस्तूसुद्धा आजींनी इथे जपलेल्या दिसून आल्या.
जाती वगैरे आणि खूप साऱ्या ट्रॅडिशनल कुंड्या आम्हाला आढळून आल्या. आणि बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा त्यांना पुरस्कारात दिलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. जे पण कोणी भेटायला येतं ते आजींना काही ना काही देऊन जातं, आजीला भेटल्याचा आनंद व्यक्त करतात. तर पूर्ण पुस्तक असं भांडार इथे आहे, विकत घ्या अथवा वाचा. अन्नाच्या भुके भागवण्याबरोबरच ज्ञानाचीही भूक भागवा ही संकल्पना आम्हाला खूप खूप आवडली आणि आजींची गप्पा मारूनही खूप आनंद झाला. आजींची पिठलं भाकर तुम्ही बघू शकता, खूप फेमस आहे. एकदा पिठलं भाकर खायला नक्की या. आणि ट्रॅडिशनल पुस्तकांबरोबरच नवनवीन पुस्तकंसुद्धा आजींच्या <clears throat> तिथे आहे. आजी इतक्या वयाच्या असून सुद्धा चौऱ्याहत्तर वर्षाच्या आजी स्वतःच्या हाताने पिठलं भाकरी बनवतात आणि आपल्या प्रेक्षकांना भूक भागवतात. आणि लोक जे काय बघतात मोबाईलवर सगळं भेटतं, पुस्तक काही त्यांच्या हातात दिसत नाही, कारण पुस्तकही सगळे मोबाईलमध्ये भेटतात आजकाल. पण हे पुस्तक वाचून, मोबाईलमधलं पुस्तक वाचून डोळे दुखतात. या पुस्तकाने तुमची नजर अजून तेज होते. हे दोन फरक आहे मोबाईलचे आणि डायरेक्ट पुस्तक वाचण्याचे. काय वाटतं तुम्हाला?
मला कोरोनाच्याच काळात कोरोना नाही, अजून चष्मा नाही, शुगर नाही, बीपी नाही. मी पहाटे पाचला तर अकरा वाजेपर्यंत हॉटेलमध्ये, आम्हाला कोणताच आजार नाही अजून, डॉक्टरच्या हातात हात नाही.
वा
आदर्श कुटुंब माझं.
वा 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 खरंच आजी खूप छान वाटलं. आणि काउंटर म्हणजे इथे तुम्ही बसू शकता आणि इकडे दोन चेअर ठेवलेले आहे. त्या चेअरवर बघू शकता धुक्यातल्या पाऊल खुणा, म्हणजे आपण जेव्हा धुक्यामध्ये जातो आणि तेव्हा काहीच दिसत नाही, पण या धुक्यामधल्या फक्त आपल्याला पाऊल वाटा दिसतात. हे पुस्तकाचं नाव आहे आणि इकडे आहे सुकण. तर अशी टेबलवर अशी रचना केलेली आहे की तुम्ही पुस्तकं असं ठेवू शकता. खरंच खूप सुंदर. बघू शकता प्रत्येक टेबलवर पुस्तक आहे, मधुमेह कारण आणि निवारण. वा, तर तुम्ही बघू शकता प्रत्येक टेबल आजींनी असं सजवलं आहे. आणि आपण आजींशी बोलूया की तुम्हाला हे
माझा पुरस्कार उद्याचा सत्तावीसावा आहे, पण मला दहा तीनला असा पुरस्कार मिळाला, सोन्याचा पुरस्कार.
बापरे
तुम्ही माझ्या सावित्रीच्या लेखी आहे, मी तुम्हाला सांगते पुरस्कार सोन्याचा. मला एकाने प्रश्न विचारला निफाडला महिला दिनमध्ये, म्हण आजी सोन्याचा पुरस्कार, सोनं एवढं महाग, तुला पुरस्कार सोन्याचा कोणी द्याला?
माझं माहेर आहे निफाडचं,
म्हणलं पाच मिनटं माझे ऐकून घ्या म्हणलं. मी पुस्तकं पुशीत होते, मेडिकल कॉलेज जवळ मुलगी आली, लागली ते लुडबुड करायला. म्हणलं बाळा तुला काय हवंय? तिला प्रेमाने जवळ घेतलं. माणूस किती फाटक्या कपड्याचा असून द्या, पण मन निर्मळ पाहिजे.
मन मोकळं पाहिजे.
मग ती म्हणा आजी माझा भाऊ शाळात जातो, मला एक पुस्तक पाहिजे. त्याला शिवाजी महाराजाचं पुस्तक दिलं, तिला सावित्रीचं पुस्तक दिलं. तर म्हणलं श्रीमंताचं लेकरू घेतं, गरिबाच्या लेकराचा हाच माझा वर्षाचा आणि जन्मापासून माझा हा आनंद. हा मी जर गरीबाला जर पुस्तक देते, हाच सोन्याचा पुरस्कार आहे म्हणलं.
मग
निफाडमध्ये सांगितलं भाषणामध्ये, मी घाबरले नाही मी.
खरंच
पण मग त्या मुलीनं जरा माझ्याजवळ पुस्तक मागितलं, तिचं ईडी होय म्हणलं, मा मोबाईलमध्ये पहा म्हणलं. सगळे लोक असे चकित झाले.
वा, खरंच खूप छान आजी. म्हणजे आम्ही योग्य ठिकाणी आलोय आणि चांगल्या व्यक्तीच्या सोबत मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते. आणि आजी आम्हाला भेटून खूप आनंद झाला, कारण तुमच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे. आम्ही पण अजून शिकत आहोत. माझंही मेडिकल आहे आणि आम्हाला वाचनाची खूप आवड आहे. तुम्ही नाश्त्यापेक्षा आम्हाला जे अनमोल ठेवा दिला आहे. मी तुम्हाला त्यांचं हॉटेल फिरवते. आजी खूप खूप thank you. मी तुमचं हॉटेलचं दाखवते आमच्या प्रेक्षकांना कसं रचना केली आहे आणि पुरस्कार पण दाखवते तुमचे. ओके, मी दोन मिनटं तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवते. यावेळेस मला राहवलं नाही आणि माझ्या गाडीमध्ये शाल होतीच, तर मी लगेच आजींचा शाल घालून सन्मान केला. खूप छान वाटलं आजींना भेटून. आजींचा ठेवा हा आम्ही असाच मनात घेऊन आजींचा निरोप घेतला आणि पुढच्या वेळेस नक्की येऊ असं आजींना आश्वासन दिलं आणि जोंधळे आजींना आम्ही प्रॉमिस करून तिथून सगळे आम्ही चारी जावा निघालो. तर नक्की तुम्ही पण भेट द्यायला या आजींच्या हॉटेल पुस्तकांचं. तर नक्की भेटायला या. तोपर्यंत आजींचा चहा पण चालू होणार आहे आणि भेट द्यायला मात्र विसरू नका. नाशिक ओझर दहावा मैलाजवळ हॉटेल पुस्तकांचं पुस्तकांचं हॉटेल आणि हॉटेल रिलॅक्स नावाने. तर या चला मंडळीनो, भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत भेटूया. Bye bye, thank you so much.
रसा देऊ का मिसळचा?
दिवसभर एक आजी तुमची जी सगळ्यांना शिकवण्याची जी धडपड आहे आणि आजींचं एक अजून खास कौतुक की त्या लहान मुलांना बोलवतात. म्हणजे सपोज आमच्यावर जर लहान मुलं असतील तर त्याच्यापैकी छोट्या मुलाला बोलून त्या छान अशी पोएम म्हणून दाखवायला लावतात किंवा त्याच्यामध्ये जी ऍक्टिव्हिटी असेल ते बोलायला लावतात. आणि मग आजी असं छान एक गोष्टीचं पुस्तक हे आजी ना हेच ना छोट्यांचं अंगण असं पुस्तक त्या त्याला गिफ्ट देतात. वाचनाचा देण्याचा उद्देश एवढाच की खेळणी देण्यापेक्षा पुस्तक द्यायचं आणि त्याच्यातनं अजून काहीतरी तो शिकेल, अजून काहीतरी वाचनाला भेटेल. चॉकलेट गोळ्या कॅडबरी देण्यापेक्षा आजी हे पुस्तक देतात आणि त्याच्यातलंही कविता त्याला म्हणून दाखवायला लावतात. खरंच आजी खूप छान. आणि अजून एक सांगितलं त्यांनी की गरीब मुलांना सुद्धा ते बड्डेच्या वेळेस किंवा काही त्यांचं. आजी तुम्हाला भेटून खूप खूप आनंद झाला. जोंधळे आजी आम्हाला एक अमूल्य ठेवा भेटला तुमच्याकडे आल्यानंतर आणि आम्ही कधी पण आलो तर वाचनाला तुमच्याकडे नक्की येऊ. नाश्ता करायला तर येऊ, पण एक आमची चांगली ऋणानुबंध तयार करण्याचा प्रयत्न करू आणि नेमकी कधी पण आलो तर आम्ही तुमच्याकडे आता व्हिजिट द्यायला, आम्ही तुमचे नेहमीचे ग्राहक होऊ. तर thank you so much. थोडासा वेळ दिल्याबद्दल, एवढं छान ठिकाण आम्हाला भेटलं. धन्यवाद आजी, तुमचे मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेऊया रजा आणि नक्की येताना या औरंगाबाद हायवेला ओझरच्या दहाव्या मैलावर. Bye bye.